निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
एअर इंडियाच्या 25 वर्षाच्या महिला पायलटच्या आत्महत्येच्या प्रकरणात आता आणखी एक धक्कादायक खुलासा समोर आला आहे. एअर इंडियाची पायलट श्रुती तिच्या मुंबईतील घरात मृतावस्थेत सापडली. मृत्यूच्या 15 मिनिटे आधी श्रुती तिच्या आई आणि मावशीशी बोलत होती. त्यावेळी ती आनंदात होती. श्रुतीने आत्महत्या केली नसून तिची हत्या झाल्याचा कुटुंबाने आरोप केला आहे. तिचा प्रियकर आदित्य पंडित याने तिला छळ आणि विनयभंग केल्याचा आरोप कुटुंबाने केला आहे. श्रुतीचे काका विवेक तुली यांनी टीव्हीला सांगितले की पोलिसांचा दावा आहे की तिने आत्महत्या केली, पण असे काही कारण होते का ज्यामुळे ती इतक्या टोकाला गेली? आनंदात असलेल्या श्रुतीने तिच्या आईला काय सांगितले हे पोलिसांना शोधायचे आहे. विवेक तुली यांनी मुंबई पोलिसात तक्रार दाखल केली आहे. श्रुतीच्या काकांच्या तक्रारीच्या आधारे पवई पोलीस स्टेशनमध्ये नोंदवलेले FIRमध्ये अशा अनेक वाक्यांचा उल्लेख करण्यात आलेला आहे की जेव्हा आरोपी आदित्यने श्रुतीसोबत गैरवर्तन केले त्या कारणाने ती नाराज झाली होती. त्याने तिला शिवीगाळ केली आणि सर्वांमध्ये तिचा अपमान केला. ही घटना श्रुतीने तिच्या मैत्रिणीला सांगितली होती. आदित्यने तिचा छळ कसा केला आणि तिला रस्त्यावर कसा एकटा सोडला हे सांगितले आहे. बातमी सविस्तर पहा. त्यासाठी तुम्ही RK news channel पाहत असाल आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून सर्व अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. RK news प्रतिनिधी, मुंबई.
मार्गशीर्ष महिन्याचा महिमा अखंड.
सोबत हवं गोकुळ बासुंदी, गोकुळ श्रीखंड.
आपल्या घरी धनधान्य, ऐश्वर्य, आरोग्य, सुख, शांती, वैभव लक्ष्मी नांदू दे.
मार्गशीर्ष महिन्याच्या आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
गोकुळ बासुंदी, गोकुळ श्रीखंड.
गोकुळ बासुंदी, गोकुळ श्रीखंड.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.